चालू आर्थिक वर्षात भारताची अर्थव्यवस्था 6.5% तर पुढच्या आर्थिक वर्षात 6.7% दरानं वाढेल असा अंदाज S&P जागतिक पतमानांकन संस्थेनं व्यक्त केला आहे. अपेक्षित करकपात आणि चलनविषयक धोरणात सवलती यामुळे उपभोग आधारित विकासाला चालना मिळेल असंही या अहवालात म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षाच्या एप्रिल-जून तिमाहीत भारताचा वास्तविक GDP 7.8% दरानं वाढण्याचा अंदाज आहे. हा 5 तिमाहींमधील सर्वात वेगवान वेग आहे. रिझर्व्ह बँकेने या वर्षासाठी GDP वाढ 6.8% राहण्याचा अंदाज वर्तवला आहे, जो मागच्या आर्थिक वर्षात 6.5% दरापेक्षा जास्त आहे. संभाव्य भारत अमेरिका व्यापार करारामुळे अनिश्चितता लक्षणीयरित्या कमी होऊ शकते आणि गुंतवणूकदारांचा विश्वास वाढू शकतो. विशेषतः बाजारपेठेतील प्रवेश आणि स्थैर्य वाढून कामगार केंद्रित क्षेत्रांना फायदा होऊ शकतो असं संस्थेनं म्हटलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.